नमस्कार मित्रांनो, डी डी एम न्यूज चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. माळेगाव खुर्द येथे स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा. सरपंच राजश्री नारायण नागमोडे यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. गावातील विविध क्षेत्रात कार्य करून सेवानिवृत्त झालेल्या नागरिकांचाही करण्यात आला सत्कार. अहमदपूर तालुक्यातील माळेगाव खुर्द येथे आज स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात विविध उपक्रमाचे आयोजन करून साजरा करण्यात आला. सुरुवातीस महापुरुषांच्या प्रतिमेचे पूजन करून सरपंच सो राजश्री नारायण नागमोडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. सरपंच नागमोडे यांनी गावच्या विकासासाठी विविध योजनांच्या माध्यमातून निधी आणून विविध विकास कामे केली आहेत. त्याचबरोबर आज स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधून गावातील विविध क्षेत्रात कार्य करून सेवानिवृत्त झालेल्या नागरिकांचा यथोचित सन्मान करून सत्कार करण्यात आला. यात गोपाळ शेवले, अरुण शेळके, दिलीप बनसोडे, निवृत्ती नागमोडे, सुभाष भरडे, करुणा देशपांडे, शालिनी बारवाड व उचेकर सर यांचा समावेश होता. कार्यक्रमासाठी सरपंच राजश्री नारायण नागमोडे, उपसरपंच गोरख कसबे, सदस्य संतोष शेळके, शीलाबाई खाकरे, सुकुमार बनसोडे, ज्योती चोले, कांताबाई जुबरे, ग्रामसेवक एम आर मलदोडे, तलाठी संतोष खोमणे, चेअरमन किशोर खाकरे, तंटामुक्ती अध्यक्ष देवीदास बनसोडे, माजी नगरसेवक प्रकाश फुलारी, मुख्याध्यापक बालाजी देपे, शिवा भरडे, चंद्रभूत तेलंगे, राजकुमार नखाते, मारुती गिरी, दीपक खाकरे, मीरा बनसोडे, वागन जुबरे, सुकुमार बनसोडे, ज्योती चोले, व्यंकट चोले, गणेश चोले यादीसह गावातील स्त्री पुरुष नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन राणी देशपांडे, शोभा देशपांडे यांनी केले. त्यांना सहाय्यभूत आशा सेविका कविता बनसोडे, अंगणवाडी सेविका जुबरे यांनी केले.